नांदेडचे नवनिर्वाचित महापौर कविता मुळे आणि उपमहापौर दीपक सिंग रावत यांनी आज नांदेड विमानतळावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. नांदेडच्या विकासासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा देखील केली असून नांदेडमध्ये प्रथमच भारतीय जनता पक्षाचा महापौर आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री महोदय यांची वेळ मागितली. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना वेळ दिल्याचं आणि नांदेडच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं देखील आश्वासन दिल्याचं महापौर कविता मुळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांची एक धावती भेट या ठिकाणी होती. पोहरादेवीला जाताना, परभणी पोहरादेवी वैजनाथ, परळी वैजनाथ आणि पोहरादेवी, तर नांदेडच्या विकास कामासंदर्भात चर्चा झाली.
प परळी
त्या ठिकाणी आम्ही ह्या आमच्या कौन्सिलची साहेबांसोबत नांदेडच्या विकासासंदर्भात जो काही निधी मिळवता येईल त्यासाठी चर्चा करण्यासाठी साहेबांची आम्ही भेट मागितलेली आहे.
वेळ मागे.
चांगलं हा वेळ मागितलेली आहे आणि साहेबांनी चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स दिला. छान चर्चा झाली आणि आम्हाला योग्य ते मदत त्यांनी म्हणजे योग्य ते निधी उपलब्ध करून देणार असं आश्वासनसुद्धा त्यांनी दिलं.
आज माननीय मुख्यमंत्री देवाभाऊजी फडणवीस नांदेडला धावती भेट होती. ते परळीला जात असताना त्यांनी माननीय महापौर कविताताई मुळे, सभागृह नेते कनक दंडेजी आणि आमचे महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर सर्व पदाधिकारी यांना वेळ दिली होती. या भेटीमध्ये माननीय महापौरांना त्यांना निवेदन दिलं की आमच्या नांदेड शहरातलं जे एक एकतर्फी आम्हाला जी भाजपची सत्ता आली त्या पंचेचाळीस नगरसेवकाला वेळ देण्यात यावा पदाधिकाऱ्यांसोबत व सोबत नांदेडच्या विकास संदर्भात बरीच पाच मिनिटं चर्चा झाली. त्यांनी मी मी सर्वांना आपल्याला मुंबईला बोलवतो महापौर मॅडमला आणि आमच्या पंचेचाळीस नगरसेवकाला आणि निधी संदर्भात आम्ही तिथं डिसाईड करू की काय काय आपलं नियोजन करायचं आणि तुम्ही तुम्हाला निधी कशाबद्दल पाहिजे ते सर्व प्लॅनिंग करून आमच्याकडे घेऊन या, एवढे माननीय महापौरांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.